दिला तर अर्ज दिल्याच्या नंतर किती दिवसात त्या अर्जावरती तुम्ही कोटेशनच्या साठीचे पैसे पैसे भरा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या पाहिजे, ते पण अनेक्शर टू मध्ये आहे. ते पण त्याच्यात एखादी एका साहेब हे काहीतरी तुम्हाला ना आमच्या भाषेत कळेल. अनेक्शर टू कोणाला अनेक्शर टू कळतंय? तुम्ही दोन तीन त्याच्यामध्ये द्या, नाही तर मग मग मात्र आंदोलन सुरू होईल. मग होऊ दे तीनशे त्रेपन्न, हे करू देत पोलीस काय करायचं. कशाला चिघळवत आहे हाताने? काय होईल? पंधरा दिवस जेलमध्ये जाईल, बेल मिळेल, परत बाहेर येईल. सिस्टीम अशीच आहे इंडियातली. अजूनपर्यंत कोणाला ते कसाबला फाशी व्हायला चार वर्ष लागले, मला कधी द्याल? होत नाही ते. त्यामुळे मला चिघळवू नका. तुमच्याच हेड ऑफिसचं ऑर्डर्स आहेत, माझे आहेत का ते?
नाही, परिपत्रकचा रेफरन्स टाकतो ना, परिपत्रकाचे
परिपत्रकाचा रेफरन्स टाकून त्याच्यामध्ये उदाहरणं द्या, जेणेकरून ग्राहकांमध्ये त्याची जागृती तयार होईल. असं मला पेटवू नका, वीज नका पेटवू. एक तर मी डायबेटिक आहे, माझं डोकं खराब आहे, मी पेटलो तर मला कोणीच नाही उरू शकत. मग सगळंच गोंधळच गोंधळ आहे. मग मारामारी आणि कुटाकाट आणि त्याचे चाललं सगळं चांगलं, हे सगळं बंद पडून जाईल आणि सगळाच गोंधळ चालेल. टीव्ही एबीपी माझा तिथं बसलेच आहे, कोणीतरी व्हिडिओ काढणार, धिंगाणा होणार. महावितरणच्या ऑफिसमध्ये हर्षवर्धन जाधवांचा धिंगाणा, पोलिसांनी घातला तीनशे त्रेपन्न, बे जेलमध्ये गेले. पुढे काय झालं, काय मागितलं?
कोण राहिलं का?
Implementation of head office orders by executive engineer का नाही म्हटला?
कोण घ्या
आणि हे सगळं सीसीटीव्ही चालू आहे.
नाही, ते तर देतोच ना आम्ही लेखी इम्प्लिमेंट.
पण मग त्याच्यात मला माझ्या भाषेत द्या ना, मला माझ्या भाषेत द्या.
घ्या ना.
मला नाही समजत माझ्या शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य लोकांना अनेक्शर टू काय असतं म्हणून. त्याचे दोन मी मी काय पूर्ण अख्खं म्हणतोय का नाही, दोन तीन मला त्याच्यामधले उदाहरणं द्या.
एक मिनिट.
असं कसं? मी तसंही घरी बोर झालोय, जेलमध्ये आनंदाने राहीन आणि मी मागत काहीच नाहीये. मी तुमचे ऑर्डर्स फॉलो करा एवढंच म्हणतोय आणि तुम्ही द्यायलाही तयार आहात. फक्त मला त्याच्यामध्ये दोन तीन उदाहरणं टाकून द्या जे अनेक्शर टू मध्ये आहेत. तात्विक विषय आहे, मी काय तिकडे हाणामाऱ्याकडे थोडा थोडी करायला आलोय. सगळं शांततेने चालू आहे, सगळं शांततेने होऊ द्या. हेही दिवस आले नसते. आता डायरेक्ट सांगतो, कशाला मागायला गेलेत लोकांकडे पैसे हे तुमचे वायरमॅन? काय गरज आहे? तुमचे आमच्याकडे पैसे कमी आहेत, आमचे तुमच्याकडे जास्त आहेत म्हणून येऊन बसलो. सांगितलं होतं यांना मागायला जाऊ नका उगाच रिकामा, कारण का आमचेच पैसे जेव्हा तुमच्याकडे देणं बाकी आहे तर तुम्ही आमच्याकडे मागायचं काय कारण आहे? तरी गेलेत नाही का? अंडरस्टँडिंग मध्ये घ्या, मी तुमच्या ऑफिसला येणार नाही हेच बोलणं झालं होतं. हे कागद वगैरे काय करायची गरज आहे मला? शांततेने घेतलं असतं, मिटलं असतं. पण नाही, आम्हाला जाऊन घुसायचं आहे लोकांच्या घरात, आम्हाला पैसे मागायचे. मग तुम्ही पैसे मागायला चालले, आता आम्हाला पण मागायचे. पुढे बोला, तुम्ही आमचे थकबाकीदार घ्या, तुम्ही आमचे कोणते ते घ्या, आम्ही तुमचे घेतो का? तुम्ही आमचे थकबाकीदार आहात, त्याचं काय करायचं?
काही लोक तुमचे थकबाकीदार म्हणून तुम्ही तिकडे जाऊन डोकं घालताय. तुम्ही सर्व्हिसेस देताय का व्यवस्थित? बरं ठीक आहे, थकबाकीदार आहेत ते पैसे भरतील का नाही भरणार ते त्यांची झक मारू दे. आमचं म्हणणं आहे की आमचे आमचे तुम्ही थकबाकीदार, तुम्ही आमचे पैसे द्या, चला.
हॅलो. हम्म, बोला.
आणि तुमची तारीख होती सात जानेवारी, सोळा जानेवारी झाली, पैसे कुठे आहेत?
हां. हॅलो.
पैसे द्या.
कुठे आहे? हो का? करमपूरला लावलं.